निपाणी-देवगड राज्यमार्गावर गैबी नाका ते दाजीपूर दरम्यान मोठमोठे खड्डे पडलेत. वाहनधारकांना खड्ड्यांचा मोठा त्रास होतोय. ठेकेदार जितेंद्र सिंग कंपनीनं केलेल्या निकृष्ट कामामुळेच रस्त्याची मोठी दुरवस्था झाली असून हे खड्डे तात्काळ मुजवावेत अशी मागणी वाहनधारक आणि प्रवाशातून होतीये. देवगड निपाणी राज्यमार्गावरून तळ कोकणात मोठ्या प्रमाणात वाहतूक सुरू असते. मात्र या राज्यमार्गावर गैबी नाका ते दाजीपूर दरम्यान मोठमोठे खड्डे पडलेत. त्यामुळे वाहनधारकांना जीव मुठीत घेऊनच प्रवास करावा लागतोय. या राज्यमार्गावर पडलेल्या खड्ड्यांमुळे प्रवासी आणि वाहनधारकात वाद होत आहेत. तर रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता हेच नेमकं समजत नाही. सार्वजनिक बांधकाम विभागानं तर याकडे सोयीस्कर दुर्लक्ष केलंय. गैबी नाका इथं रस्त्याच्या मधोमध भला मोठा खड्डा पडलाय. त्यामुळे या ठिकाणी अनेक अपघात झालेत. एखादी मोठी दुर्घटना घडल्यावरच सार्वजनिक बांधकाम विभागाचे डोळे उघडणार का, असा संतप्त सवाल वाहनधारकांमधून विचारला जातोय. किमान हे खड्डे तरी मुजवून घ्यावेत अशी मागणी प्रवासी वर्गातून होतीये. गेल्या काही वर्षांपासून या राज्यमार्गाच्या दुरुस्तीचं काम सुरू आहे. मात्र हे काम निकृष्ट दर्जाचं झाल्यामुळं रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेत. लोकप्रतिनिधींना तर याचा विसर पडलाय. सार्वजनिक बांधकाम विभागानं याकडे गांभीर्यानं लक्ष देऊन संबंधित ठेकेदाराकडून तात्काळ राज्यमार्गाची दुरुस्ती करून घ्यावी अशी मागणी जोर धरतीये.